नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज घ्यायचं आपले टोमॅटो लावून. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आवडल्यास कमेंट देखील करा. चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आम्हाला लावायचा आज टोमॅटो.
खरी खरी.
लय मोठं लागतंय, लय मोठं लागतंय. दोन नाही जात कधी.
दुहेरी म्हणल्यावर किती लागला?
लय मोठं लागतंय.
ते म्हणत होता हे लावा, दुहेरी लावा.
कोण?
सुन्या.
हां.
मग दुहेरी म्हणल्यावर लागल.
तर बघा मंडळी, इकडं आम्ही लावले आज रोप. तर तुम्हाला दाखवतो कसं कसं लावले ती. तर बघा, हे बघू शकता, ह्या पद्धतीनं रोप लावले. बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, असं लावले. नंतर बघा किती जवळ आहे. तर बघा मित्रांनो, रोप लावले बघू शकता. आणि पाणी कसं गळतं रोपाच्या बोडाला. एकदम रोप लावताना काय करायचं आहे की एका बोटानं खाली बोट जमिनीमध्ये घालायचं आणि तुम्हाला दाखवतो, असं बोट जमिनीमध्ये घालायचं, असं इकडं वाढायचं आणि रोप जशाला तसं ते खाली जी मुळ्या असतात, जी कोकोपीट असते, तर ते सगळा गड्डा असंच ठेवायचा आणि चौकून असं दाबून घ्यायचं, जेणेकरून रोप असं टाईट उभं राहील आणि इकडे तिकडे पडणार नाही. तर बघू शकता हे सगळे रोपं कसे उभं राहिलेले आहेत टाईटमध्ये. तर बघा, असं लाईनची लाईन दिसतात. इकडे पण बघू शकता लाईनची लाईन आणि इकडे पण बघा. तर बाकीचं अजून तिकडे लावायचं राहिले, तर उद्याच्याला तुम्हाला अजून टोटल लावणं झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ टाकील. तर बघू शकता हे पाणी असं गळायला लागलेलं आहे बघा. तर ह्या पद्धतीनं तुम्ही पण लावा मित्रांनो टोमॅटो. तर बघू शकता ह्या पद्धतीनं लावले आणि तिकडं अजून पण लावायला चालू आहे मित्रांनो. पुढल्या कडीला तिकडं बघू शकता लांब लावीत गेले तर. आणि तिकडं आमचं बाळ पण बसले बघू शकता इथं सरीमध्ये. तर हे लांब झाले आणि म्हणजे 300 फूट अंतर आहे. दिवस पण मावळायला गेला आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीनं आज कामकाज आमचं झाले. टोमॅटो लागवड म्हणजे 5 बुंड लावलेत म्हणजे बेड, बाकीचे अजून 5 राहिलेत. तर बघू शकता ह्या पद्धतीनं आमचं रान तयार करून आम्ही लागवड केलेली आणि दिवस मावळा गेला आज.
तर मित्रांनो बघू शकता काही रोपं सुकलेत पण बरोबर का, म्हणजेच ते दाबण्यामध्ये थोडेफार हुकले असावं त्याच्यामुळं सुकलेत काही रोपं, परंतु भरपूर रोपं असे एकदम व्यवस्थित म्हणजेच 99% उभारलेले आहेत रोपं आणि एकदम व्यवस्थित असे लागलेत. कारण बघू शकता चौक बाजूनी दाबल्यामुळं असे व्यवस्थित तुम्हाला रोपं दिसतेत. बघू शकता मी चालायलो त्याच्यामुळं कॅमेरा थोडा थोडा हलतोय. तर बघू शकता इकडं तर मस्तपैकी असं बघू शकता ही कॅरेट ह्याच्यामध्ये असते कोकोपीट आणि बी टाकून तयार केलेलं. तर बघू शकता आज 4 लावलीत, उद्या 4 लावायची. तर बघू शकता ही ठिबकची लाईन आहे आपली.
काय चपलात माती गेली होय.
पाईप एक नीट आसरायची, लई पाणी वाटलं पाहिजे वाटावं. नळी लावून तिथं हे करायचं पुढं.
चल चांगलं नाही प्यायचंय होय.
आंब्याच्या बुडाने नीट आसरायचं.
तिकडं जा प्यायला, इथं नाही चांगलं. ते हातातच घेतलंय
तिकडं तिकडं कोट्यावर नाही होय पाणी आता.
प्यायचं म्हणून.
हो.